मी कृष्णा रूपचंद देशमुख, राहणार रायपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे बाहेर सारी उंदरं आहे, डुकरानं माई सारी मक्का नाश केली, काही उंदरं नाश करू राहिले. भाव असता तर मग मक्का गेली असती. हे पहा, सारी मक्का नाश केलेली मैवाली. एक तर शेतकऱ्याच्या भावाला माल नाही. भाव असता तर मग मक्का गेली असती. हे पहा, किती मक्का नाश करेल, लई मक्का नाश केली मैवाली. हे पहा, साऱ्या वावरात पांगून दिली. तार बांधली तरी मी डुकरं नाशच करू राहिले मक्का माई. भाव असता तर म्या मक्का दिली असती. सरकारला समजत नाही भाव द्यायचा, हे द्यायचं, ते त्यांच्या मनाचे धकित्या. हे पहा, अरे वावरात मक्का पांगेली मैवाली, डुकरांना नाश केली. फाट्याखाली झाकून ठेवले तरी फाट्याखालून काढून खाऊ राहिले मक्का. तार बांधली तरी बी खाऊ राहिले. काय करा, सारी मक्का खाल्ली मैवाली. नाश बी खात्या कमी पण नाश जादा करू राहिले. काही वावरात खाल्ली, काही काही खळ्यावर खाल्ली, काही. हे पहा, किती मक्का नाश करेल. सारी मक्का खाल्ली रात्री मैवाली. हे पहा, सारी मक्का खाऊ राहिली ही. हे पहा, काही अशी वावरात खाल्ली, काही अशी इकडं वर खाल्ली. लई मक्का नाश केली, जादा मक्का नाश करू राहिली. भाव असतात मक्का ठुली नसती म्या. कापूस नाश उराला. हे पहा, हे अशी वावरात खायली मक्का. ही पहा, अशी वावरात मक्का खाल्ली. हे तार बांधली म्या तरी बी खाऊच राहिले. काही उंदरं लागले, काही मक्काला, काही डुकरं खाऊ राहिले. काय करा शेतकऱ्यांना, भाव नाही, काही नाही. दिवाळीसुद्धा याजानं पैसे काढून दिवाळी केली म्या. पहा, मक्का काढेल नाही मला भाव भेटन, मक्का काढू दिवाळीला, दिवाळी करू घरात, पण दिवाळीसुद्धा नाही, काहीच नाही. याजानं पैसे काढे दहा रुपये टक्क्यानं दहा हजार रुपये तेव्हा म्या दिवाळी केली. पहा तुम्ही, अरे मक्का नाश झाली माई. हे पहा, सारे पावसानं सुद्धा असं लुतऱ्या लोंबल्या कापसाच्या. हे पहा, काय करा पावसानं बी सारे कपाशा नाश झाल्या. हे पहा, असं लुतऱ्या लोंबल्या, कापूस नाश उराला, काही कायऱ्यातूनच निघू राहिलं. हे पहा, असं उरालं. काय करा शेतकऱ्यांचं सुद्धा. हे पहा तुम्ही, लुतऱ्या लोंबल्या, खराब झाली कापसं.
काय करा? या असे पिवळे होऊ राहिले. या बा कापूस कसा झाला, या बा या असा पिवळा कापूस झाला, खराब होऊ राहिला कापूस. या बा सारा खराब कापूस होऊ राहिला. काय करा शेतकऱ्यांसुद्धा? सरकार का झोपेले का? सरकारला समजत नाही का? शेतकऱ्याची किती का दैन चालू आहे? काय काही नाही, कापसाला काहीच नाही. सारा कापूस लोंबला, काहीच नाही. काही खाली गळून गेला, काही काही कैऱ्या खाली पडल्या, काहीच नाही राहिला कापूस. हे बा कापसाची दैन पहा तुम्ही. कापूसाचं काहीच खरं नाही आहे. ओली ओली कापस आहे, त्याच्यात बी शेतकऱ्याची काही खरं नाही यंदा. पीक विमा येणार नाही, नुकसान भरपाई येणार नाही, काही येणार नाही. पहा ह्यो कापूस पहा कसा लोंबला, पहा तुम्ही कापूस पहा कसा लोंबला. काही काही असा पिवळा पडू राहिला, काही अजून काही याच्यातून कैरीतून निघाला नाही, ते सुद्धा खराब झाला. हे पहा साऱ्या लुतऱ्या लोंबल्या. सरकारला एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्याकडे तुम्ही लक्ष द्या. सत शेतकरी अनापानाचा मरू राहिला. हे पहा सारा पिवळा पाडा कापूस. शेतकऱ्याच्या तुम्ही लक्ष देईना नाही. मग शेतकरी सध्या लई याच्यामध्ये आहे, तस्तीत आहे. तुम्ही शेतकऱ्याच्या अंग लक्ष द्या, एवढं मला सरकारला म्हणणं आहे. हे पहा तुम्ही फुकट तुमच्या गाड्या गोड्या फोडून नाही राहिले शेतकरी, याच्यामुळंच फोडून तुम्ही भाव देईना नाही, मक्काला नाही, सोयाबीनला नाही, कापसं नाश होऊ राहिले.